टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, माझं नाव श्रद्धा आहे. तुम्ही टायगर ग्रुपचे आहे ना?
बर. हो ताई बोलतोय, Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां.
बोला, कोण बोलतोय आपण?
मी रत्नागिरी खेडमधून बोलते. मला माझ्या सासरचे लोक खूप त्रास देतात म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे. त्यांनी मला रात्री खूप मारलं. आज 2 वर्ष झाले ते मला हेच त्रास देत आहे. माझे घरचे लोक पण मला सपोर्ट नाही करत आहे. मला तुमची मदत पाहिजे. ते पण मला इथून घेऊन नाही जाते. रात्री पण ते लोकांनी खूप मारलं मला.
काय नाव म्हणलं ताई तुमचं?
माझं नाव श्रद्धा, माहेरचं नाव श्रद्धा चिखले आणि मी नाशिकची आहे. निफाड, नाशिकमध्ये निफाड आणि निफाडची मी प्रॉपर निफाडचीच आहे आणि इकडे माझं सासर आहे.
निफाड, निफाड तालुका. अच्छा, ना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठे?
रत्नागिरीमध्ये खेड तालुका, खेडमध्येच आहे प्रॉपर.
अच्छा, खेडमध्ये का? नंबर कुठून कोण दिला तुम्हाला? यूट्यूबवर घेतलं, फेसबुक?
मला हो घेतला मी यूट्यूबवरून.
अच्छा,
मला तुमची मदत पाहिजे. मला खूप.
यूट्यूबवर तर हा पर्सनल नंबर नाही ना?
यूट्यूबर नाही आहे, मला याच्यावरून भेटते, एका व्यक्तीने दिला मला तुमचा नंबर.
कोण?
ते टायगर ग्रुपचेच आहे ते पण.
पहिले यूट्यूबवर कोण म्हणताय, आता नंतर बोलतोय तुम्ही दुसरं मित्र दिलं.
हां
हा,
सर, जाऊ दे नंबर कोणी पण सनी हेल्प कराल का माझी?
हेल्प तर करतोय मी. त्याबद्दल मिस्टर काय करतात तुमचं?
नंबर मी हां,
मिस्टर काय करतात ताई तुमचं?
माझे मिस्टर इंजिनियर आहे, मेकॅनिकल, नेरोलॅकमध्ये इथे खेडमध्ये लोटे नाही का तिथे.
कुठे? अच्छा, आणि कोण त्रास देतात तुम्हाला?
माझे सगळेच सासू सासरे नवरा तिघं पण.
कोण ड्रिंक ड्रिंक वगैरे करतो का नवरा?
नाही, अजिबात नाही. तरी पण आणि हे 2 वर्ष झाले, माझ्या घरच्यांना पण माहिती आहे, 2 वर्ष झाले हेच चालू आहे. आता मला डायरेक्ट मी आता लास्ट स्टेपवर पोलिसांकडे जाण्याच्या स्टेपवरती मी आता.
एवढं एवढं लहान आवाजमध्ये का बोलतोय तुम्ही?
हां,
एवढं लहान आवाजमध्ये का बोलताय म्हणलं?
माझ्या मी घरात बसले ना, माझ्या घरात आत्ता मला बोलता पण येत नाही.
बसलाय का तुम्ही? हॅलो,
हां बोला सर.
घरात बसले का तुमचं?
हो, घरात बसले मी आत्ता तिथं. मला घराच्या बाहेर पण जाते मी रात्रीची मला मारायला लागले तेव्हा मी बाहेर पळाले. मग लोकांनी मला ते दोन त्यांच्या तिथं बसले मी त्या समोरच्या घरात, तिथं थोडा वेळ बसली आणि मग ते लोक बोलले जा तू तुझ्या तुझ्या घरात, कोण मदत नाही करत हो.
एक मिनिट, सायलेंटली बोला तुम्ही, जरा शांत सावकाश बोला. तुम्ही काय बोलताय मला कळत नाही. मिस्टर तर दारू पित नाही, बरोबर?
नाही.
मग सासरा आणि सासूबाई त्रास करतात?
नाही, मिस्टर पण तोच मारतो जास्त. तोच हो, तोच प्रॉब्लेम आहे खूप.
मिस्टर पण त्रास करतो? अच्छा, मिस्टर पण त्रास करतो का?
हो, तिघं पण.
तिघं पण. अच्छा, बरं. तुम्हाला मुलं बाळ ताई?
मला एक मुलगी आहे 10 महिन्यांची.
बरं.
माझं लग्न होऊन 2.5 वर्ष झाले.
परवीनचं काय?
लग्न होऊन 2.5 वर्ष झाले. मला 10 महिन्यांची मुलगी.
लग्न होऊन 10 वर्ष झाले का?
नाही नाही, 10 महिन्यांची मुलगी आहे.
हां, 10 महिन्याची मुलगी आहे. बरं.
हां हां.
तुम्ही सावकाश बोलताय ना ताई, त्याबद्दल तुमचा आवाज स्पष्ट येत नाही बघा.
हो अहो सर, मला एवढी भीती, माझे फोनसुद्धा हिसकून घेतात माहिती का?
अच्छा, तुमचा हा फोन नंबर तुमचा आहे का?
हां.
अच्छा, नवऱ्याचं नाव काय?
आकाश मरकड.
आकाश मरकड.
मरकड.
लहान मुलीचा आवाज येतो, मुलगी तुमच्या पैसे वाटते.
हो, मुलगी माझ्यापाशी आहे आता. ते मुलीला पण घेऊन
आणि सासूबाईचं नाव?
सुवर्णा मरकड आणि ज्ञानेश्वर मरकड, तिघंजणं.
सासऱ्याचं? सासऱ्याचं?
ज्ञानेश्वर मरकड.
अच्छा, तुमचं ताई?
ज्ञानेश्वर मरकड. माझं श्रद्धा मरकड.
श्रद्धा मरकड. बर. हे त्रास कधीपासून तुम्हाला करतात?
लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून त्रास करतात. अच्छा, मग ही गोष्टी तुम्ही तुमच्या आई वडिलांना कळवलं काय?
एक मिनटं सर, मी एक मिनटात माझी मुलगी उठली, मी त्यांच्याकडे देऊन एक मिनटं.
काय काय?
एक मिनटं, ती उठली, एकच मिनटं, सॉरी. Hello sir.
Hello, हां ताई बोला.
हां सर, म्हणजे मला आता एवढी जोरात माहिती आहे का मी
मुलगी खूप सतत सतत वाटते तुम्हाला.
हां.
मुलगी त्रास देते वाटते तुम्हाला, काय रडले ना ते?
हो, रडलं, झोपेतून उठली ना ती.
अच्छा, त्याला काय तर खाऊ घाला ना मग त्याला.
नाही, आता उठली ती झोपेतून, तिकडे ठेवलं त्यांच्याजवळ. ते परत म्हणतात तू आम्हाला आमची मुलगी पण देत नाही, इतके आरोप करतात घाण घाण.
पण कशाबद्दल होतंय, काय कारण सांगा ना स्पष्ट मध्ये. तुम्ही जर खरं बोलला तर तुम्हाला मी मदत करू शकेल.
काहीच नाही माहिती सर. कारण म्हणजे कारण म्हणजे घरात नवरा बायकोचे आमचे
कसं माहिती आहे का, एक मिनिट ऐकून घ्या. एक बाजू कधी सांगायचं नाही ते. तुम्ही खरं बोलचाल तर तुम्ही तुम्हाला मदत करेल.
बरोबर. हां, बरोबर बरोबर.
आता तुम्हाला नंबर कुठून भेटला, काय भेटला ते काय सांगायची गरज नाही.
ना.
माझा नंबर पूर्ण महाराष्ट्रात कुठल्याही मुलाकडे जे टायगर ग्रुपमध्ये काम करतात सगळ्या मुलांकडे माझे पर्सनल नंबर, यूट्यूबचा नंबर भेटून जाईल.
हो तेच. हां. बरोबर आहे.
पण माझं मदत करण्याचं माझं काम आहे.
निस्वार्थपणे मी मदत करेन, पण तुम्ही खरं बोलचाल तर मी तुम्हाला मदत करेन.
सर सर मी खरं बोलते ना, हे इथे येऊन तुम्ही लोकांना विचारा, लोकांनी स्वतः बघितले मारताना. इथे येऊन तुम्ही लोकांना विचारा, मी खरं बोलते.
बर.
माझ्या माहेरच्या लोकांना पण विचारा. माझ्या माहेरचे लोक आता मला सपोर्ट नाही, ते बोलतात तू बाई कुठे पण जा.
पण त्रास का करतात नाही की मी तुम्हाला मारतात म्हणता, दारू तर पेत नाही मिस्टर म्हणतात तुमचं.
माहेर भांडणं होतात ना, मग भांडणं झाली का कशामुळे पण भांडणं, कशामुळे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हाय टेम्पर येतो, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मारणार.
कशामुळे कशामुळे? अच्छा, तुमचं शिक्षण काय झालं ताई?
माझं शिक्षण BSc झालं आहे, मी DMLT केली, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट आहे मी.
अच्छा, तुम्ही एवढं शिकलेले आहात, एज्युकेटेड पण आहात, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही.
हो, तरी पण
पण कशाबद्दल त्रास, काय कारण?
त्रास हेच ना, मग तेच काही कळत नाही त्यांचा काय प्रॉब्लेम आहे. ते म्हणतात त्यांनी मला हो माहिती आहे, माहिती आहे त्यांना.
हे गोष्टी तुमच्या आई वडिलांना तिकडे कळवलात का?
त्यांनी बैठक पण आई वडील म्हणतात जसं आहे तसं तू त्यांच्याजवळ राहा, आमच्याकडे येऊ नको, तिकडे कुठे जीव दे.
मग आई वडील काय म्हणतात तुमचे?
मी काय करायचं सांगा माझ्या मुलीला घेऊन?
अच्छा, मग ह्याच्यामध्ये काय तर मग दुसरंच कारण म्हणून दिसतंय मॅडम.
हां.
ताई मला मग तुमचे आई वडील असं सांगताय म्हणताय तर तिकडेच जीव दे म्हणलं, मग काही कारण मोठं काय तर कारण आहे वाटतं तुमचं.
नाही, ते काय म्हणताय, आमची आली तर आमची इज्जत जाईल, आमच्याकडे आली तर तू तिकडेच राहा, आमच्या घरी येऊ नको.
हं. तुमचे आई वडील असं म्हणतात, बर.
हो हो हां, त्यांचं
पण मारण्याचं, त्रास देण्याचं तुम्हाला कारण काय आहे म्हणतोय तुमच्या मिस्टरचं आणि सासूबाईचं, सासऱ्याचं?
भांडणं भांडणं झाले हो, ते काय करतात माहिती आहे का, त्यांना एकुलता एक मुलगा आहे आणि मी त्यांच्यामध्ये आले की तिघंजणं राहायची सवय त्यांना.
हां.
त्यांना मी सहन होत नाही आणि त्यांना असं वाटतं की आमच्या मुलाला आमच्यापासून लांब करते आणि तो पण त्यांच्या एकदम अंडर आहे, ते जसं बोलेल तसंच करतात तो.
बर, ठीक आहे, असं आहे का?
आणि मग तो म्हणून मला खूप त्रास देतो. आणि तो इतका म्हणजे इतका अक्षरशः संशयपासून सुरू आहे अहो,
हां, मग हे बोला ना, अशी ही गोष्ट.
संशयपासून सुरू आहे सगळं.
अच्छा, मग तुम्ही तसं काही करताय का?
नाही नाही
खरं सांगा, म्हणजे हेल्प जे मागताय ना, खरं बोलताल तर तुम्हाला मदत करू मी.
नाही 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 सर, नाही सर, मी
तुम्ही एक बाजूवर बोल, 2-3 वेळा विचारतोय तुम्हाला.
संशय म्हणजे संशय
आता तुम्ही तुमच्या मिस्टरला जर फोन लावला तुम्ही तुमचं दुसरं बाजू सांगणार ते ना.
हां सांगणार.
हां,
संशय म्हणजे कसं, आता समजा रस्त्याने आपण चाललोय ना, मग त्या मुलीकडे बघणार, त्या मुलीकडे, असं संशय.
मग ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी काय बोलतोय.
हां.
आयुष्य खूप सुंदर आहे ते आणि तुम्हाला जर असा त्रास होत असेल तर तसं काही विचार करू नका, तसलं काही फालतूगिरी करू नका. तुमची मुलगी, तुमचं आयुष्य आणि तुमचे जे तुमचे नवरा आहे त्यांचं भविष्य बघायचं, तुमचं भविष्य बघायचं. हे फालतूगिरी करून काय टाइम वेस्ट घालून काय फायदा भेटणार नाही याच्यामध्ये.
नाही, फालतूगिरी नाही करत आहे सर मी. मी खरं बोलते आणि आता माझ्याकडे प्रूफ नाही आहे, कारण माहिती आहे का, मी त्यावेळेस रेकॉर्डिंग नाही केलं. माझ्याकडे असतं मी त्याच्या
ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही जसं ऐकतात मी ट्रस्ट करतो त्याच्यावरती, पण काय मदत करू सांगा तुम्हाला मी आता?
काय मदत करू शकता तुम्ही मला?
तुमच्या मिस्टरचं मी समजून सांगू शकेल त्याला मी.
मला मला इथं नाही, समजून नाही, समजून सांगून काहीच उपयोग नाही. मला इथं राहायचं नाही, मला त्याच्यासोबत राहायचं नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि माझ्या घरचे मला सपोर्ट नाही करत या गोष्टीला. मी राहून तेच होते, राहून तेच होते.
हां, पण ताई हे कुठली बाजू आहे तुमची? हे काय बोलताय तुम्ही? हां, चुकीचं आहे ना. तुम्ही म्हणताय की आता त्याच्यासोबत राहायचं नाही, तुमचे आई वडील पण तुम्हाला सपोर्ट करत नाही, मग राहणार कुठे?
तेच ना, तेच तो प्रॉब्लेम आहे ना सर माझा.
मग असं काय तुमचे मिस्टर शेवटी तर आहे असं चुकीचं आहे. लग्न करून दिलेले तुमचे आई वडील. हां,
मग मी करणार तरी काय? मला माहिती आहे इकडून इकडून पण लागले.
आता तुम्ही जॉब पण करत नाही. तुम्ही जॉब वगैरे करताय का?
नाही नाही, मी जॉब करत होते पण मी नाही, मी करत होते पण मला मुलगी झाली ना, मी घरी.
एवढं शिक्षण झाले तुमचं, का जॉब वगैरे करताय का तुम्ही? नाही. मग तुमच्या स्वतःच्या पायावर पण तुम्ही उभं राहू शकत नाही, हे पण गोष्ट आहे.
नाही नाही, मी करू शकते जॉब करू शकते.
आता नाही करू शकतात, मी मान्य करतोय. तुम्हाला जॉब पण भेटू शकतात, मी मान्य करतोय. तुमची मुलगी आहे, लहान मुलगी, तिचं कसं बरं तुम्ही कसं हँडल करणार हे विचार करा अगोदर. स्वतःची लाईफ आहे, स्वतः आपण काय पण करू शकता, ऐकून ऐकून घ्या.
हो, खूप आहे माहिती आहे मला.
पण असं काही पाऊल उचलू नका की स्वतःला संपवण्याचं असं काही घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे.
हा, रात्री मी तेच विचार केला सर.
आणि ऐकून घ्या, ऐकून घ्या मी काय बोलतोय ताई. हां, रात्रपासून तुम्ही विचार करत असेल तर वेगळे वेगळे मार्ग दिसतात, वेगवेगळे मार्ग सुचतात. आणि एक वेळेस तर असं विचार करतात की संपवून घेतात एक लोक. असे भरपूर जण मला फोन करतात. आपल्याकडून जे माझ्याकडून मी निस्वार्थपणे त्यांना मी सहकार्य करत असतो. मग तुम्हाला पण मी मदत करत आहे, त्यासाठी म्हणतोय तुमच्या मिस्टरना मी समजून सांगू का?
सर, मला मला प्लीज मला मदत कर. नाही सर, त्यांना समजून सांगून ते मला मारून टाकतील. परत मला मारतील, तू कोणाला फोन केला कोणाला नाही.
तसं जर तुम्हाला काही बोललं ना तर मला फोन करा, मी त्यांच्यावरती योग्य ते योग्य कारवाई करू शकतो. लक्षात ठेवा. एक भाऊ म्हणून तुम्हाला सांगतोय मी. रक्ताचं नसेल तर मी रक्ताचं नसेल तर तुम्हाला मी एक मदत करण्याचं सहकार्य मुद्दाम करू शकतो.
मला मला फक्त इथून बाहेर मला मला सर तुम्ही इथून बाहेर काढा, तुम्ही इथून बाहेर काढा, या नरकातून बाहेर काढा तुम्ही मला. अक्षरशः बाहेर घराच्या बाहेर पडायची भीती. सर, मला बाहेर काढा इथून फक्त.
अहो तुम्ही बरोबर आहात. तुम्ही आता इथून बाहेर पडून काय करणार तुम्ही? तुमचे आई वडील पण येऊ देत नाही म्हणता तुम्ही.
नाही, आई वडील माझे घेतील मला घरात. आई वडील काही येऊ घेतील बोलतात.
मी माझं हे कामाचं ऐकून ऐकून घ्या, मी जे काम करतोय ते माझ्या कामाच्या विरुद्ध आहे. मी असं मदत करू शकत नाही तुम्हाला. मी मदत करू शकतो जे बोलतोय ना, तुमच्या सासू-सासऱ्यांना समजून सांगतो. वाटल्यास तुमच्या आई वडिलांचा नंबर द्या. आई वडिलांना असं त्रास आहे होत आहे तुमचे तुम्हाला, म्हणून मी तुमच्या आई वडिलांना समजून सांगू शकतो, अशी मदत करू शकतो. पण मी तुम्हाला तिथून काढण्यासाठी मदत करू शकत नाही मॅडम. माझ्या कामाच्या विरुद्ध आहे ते.
बरोबर आहे.
हां, मी तसं करणार नाही, लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला मी आणखीन सांगतोय, तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये मदत करू शकतो. 10 मार्ग आहेत. तुमच्या मिस्टरला सांगा, मला सांगू शकतो. तुमचे भाऊ वगैरे असेल तर भावाला पण सांगू शकतो. आई वडिलांना सांगा, तुम्ही कोणाला सांगू.
अहो, ते सपोर्टच नाही करत अजिबात मला.
बोलतो ना मी, असं कोणी नसते. ऐकून घ्या, काय चुकी होतात आपल्याकडून, माणसाकडून चुकी होतात, मान्य करतो. पण शेवटी रक्ताच्या आहेत ना, असं काय येड्यासारखं कोणी आज ऐकून घ्या, अशा गोष्टीमध्ये कोणी कोणाला मदत करतो.
ते तर काय बोलतो ना.
शेवटी शेवटी आपले घरचेच लोक असतात, आई वडील भाऊ वगैरे. रडू नका ताई, ऐकून घ्या मी काय म्हणतोय.
हां, बोला सर.
ऐकून घ्या मी काय म्हणतोय. आता तुमच्या आई वडिलांचा नंबर द्या, वाटल्यास त्यांना फोन करून बोलतो मी.
माझे वडील फोन पण उचलत नाही माझे.
भाऊ
आत्ता मला फोन केला त्यांनी मला, नाही फोन केला त्यांनी मला. मला बोलले, मी म्हटलं मला आज घ्यायला या तुम्ही मला मला इथून ढकलून द्या.
भाऊ भाऊ तुमचा, तुमचे भाऊ वगैरे असेल ना?
मी हो आहे भाऊ. भाऊ तर माझा भाऊ म्हणतो तू मी तुला सांभाळणार नाही, डायरेक्ट असं बोलतो.
अच्छा, भाऊ काय करतो तुमचं?
माझा भाऊ कॉलेज करतो.
ठीक आहे. मग कोणाला समजून सांगू? तुमच्या घरामध्ये समजेल तसे.
तुम्ही दुसरी काय मला NGO वगैरे अशी काही हेल्प करू शकता का तुम्ही?
नाही नाही नाही, असं नाही ताई, याच्यामध्ये कामाचं हे विरोध आहे कोणचे, हे तुमच्या फॅमिलीमध्ये विरोध करण्याचं आहे, लक्षात ठेवा. तुमचे आई वडील तुम्हाला सहमत देत म्हणता, तुमचे मिस्टर बोलतो म्हणलं तुम्ही तिथे पण नकार देताय. पण याच्यामध्ये तर दुसरा मार्ग काढ. वडिलांना समजून सांगू शकतो, ऐकून घ्या शांतपणे. तुमचं वडिलांचं नाव काय?
हां, रवींद्र चिखले.
चालते, ठीक आहे. आईचं नाव?
मंदा चिखले.
भाऊ?
अमोल चिखले.
चालते, वडिलाचा नंबर सांगा, बोलतो मी त्यांना समजून सांगतो.
नाही, माझे वडील मला खूप बोलतील सर. मी जर आता तुम्हाला नंबर जर दिला ना,
बरं ठीक आहे भाऊ, बरं ठीक आहे. तुमचा भाऊ शेवटी भाऊ तर आहे ना, भाऊचा नंबर सांगा, भाऊंना समजून सांगतो.
तुम्ही वडिलांनाच करू शकता मग. वडिलांना वडील
ठीक आहे, सांगा वडिलाचा नंबर सांगा.
98 2.
हॅलो,
हा, कोण बोलतो?
रवींद्र चिखले बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, बोला.
सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय. इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय, असं लोकांना मदत करत असतो.
बोला.
आणि तुमच्या मुलीची माझ्याकडे कॉल आला होता, त्यांच्या काही युट्यूबवरून का फेसबुकवरून नंबर घेतलेला वाटतं. त्यांचं खूप ते खूप डिप्रेशनमध्ये आहेत ते. त्यांना तुम्ही पण मदत करत नाही म्हणतात, त्यांचा मिस्टर त्रास देतोय, त्यांच्या सासू त्रास देतात.
कोणाचा कॉल आला होता तुम्हाला?
श्रद्धा चिखले.
तुम्ही कुठून बोलता?
दादा मी तुळजापूरहून बोलतोय, तुळजापूर तालुक्यामधून. पूर्ण भारतभर काम करतोय सामाजिक.
हं. तुम्हाला कसं मेसेज केला तुम्ही?
मेसेज नाही दादा, माझा नंबर यूट्यूब, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती भेटत असतो.
हां.
हां, आणि तुम्हाला जर टाईम भेटला तर तुम्ही पण सर्च करून बघा, तुम्हाला नंतर कळेल की मी कोण बोलतोय.
हं.
राहिली गोष्ट तुमच्या मुलीची, त्यांनी खूप एक 15 मिनिट बोलले, त्यांनी खूप रडून डिप्रेशनमधून बोलत होते.
हां.
काय तर त्यांनी म्हणतात की दादा मला खूप त्रास करतात, आई वडील पण सपोर्ट करत नाही, मिस्टर तर खूपच मला त्रास करतोय, सासू त्रास करतात, जेवण नाही,
हां. हां. किरकोळ किरकोळ होतो साहेब घरामध्ये, कोणाचं कोणाचं कोण होतं.
10 महिन्याची मुलगी आहे. हो, किरकोळ आहे दादा.
हं, हं, हं.
मी त्यांना माझ्याकडे दादा, माझ्याकडे अशी फॅमिली मॅटरचे सगळे सगळे मिळून रोज अडचणीमधली गोष्ट तुम्हाला माहितीच आहे किती अडचण असतात लोकांना.
मिटलंय ते. हं. कसं असतं माहिती आहे का, हे नाच.
250-300 कॉल असतात दररोज माझ्याकडे. जेव्हा ते युट्यूबचा फेसबुकचा नंबर ऑन करतो मी, तेव्हा लोकांच्या अशा अडचणी समस्या असतात.
नाही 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 नाही, हा. हॅलो दादा,
पण राहिली गोष्ट तुमच्या मुलीची, जे मला सांगितले ते तुम्हाला मी सांगितलं.
ऐकून घ्या ना. हां हां. हो हो, आहे ना, आहे ना, आता ते लक्ष आहेच आमचं. किरकोळ झालं ते मिटवलं, काय नाही.
नाही, खूपच रडत आहे तिने. आता जस्ट एक 10 मिनिटापूर्वी बोललोय त्यांना मी. तुम्हाला 2 वेळेस फोन केलो.
हं.
माझा फोन करण्याचा अर्थ म्हणजे
नाही, मी मी रात्री म्हणजे बाऱ्यावर होतो रात्रभर. मी आता कॉल सायलेंट केला होता फोन, झोपलो होतो, आत्ता पाहिलं मी.
तुम्ही काय करत होता, मी मान्य करतो माणूस हा चुकीचा कटपुतळा आहे, बरोबर?
हं. हं, हं, हं.
त्या माणसांना टाकून द्यायचं का? कोणी असं कोणी परक लोक मदत करत नसतात, ह्यामध्ये आपलेच आपले असतात.
हं, हं, हं.
हां, कोणी रस्त्याने चालत आले पण पेलंय का, खाल्लंय का, वेलंय का, कोणी विचारत नसतात लोक.
आहे ना, आहे.
मग हेच निस्वार्थच हा माणूस माणसाला चांगला मदत पडू शकतो. आणि राहिली गोष्ट तुमच्या मुलीची, खूप त्यांना डिप्रेशनमध्ये, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचं बोलण्याचा
हो हो, केला का आत्ताच झालं बोलणं माझं.
कधी
आत्ता झालं बोलणं तिचं.
मी फोन करायच्या अगोदर का फोन करून नंतर?
हं, त्याच्या अगोदर बोलणं झालं.
माझा फोन, हां, मग त्याच्या अगोदर तेच तेच तुम्ही अगोदर फोन केला तर त्याच्यानंतर मग मला फोन केले त्यांनी.
हं.
हां, त्यांनी म्हणतात दादा मला इथून जायचं नाही, माझ्या कामाचा विरोध आहे इथून, मी तसं काढू येत नाही त्यांचा. मी तुम्हाला तुमच्या नवऱ्याला बोलतो वाटल्यास तुमच्या सासूबाईला बोलतो, नाही दादा त्यांनी ऐकत नाही तर खूप हां, तुम्ही तुम्ही जर बोललं तर मला आणखीन जास्त त्रास करतील असं सांगितले.
नाही नाही, तूर्त नका बोलू. कसं असतं माहिती आहे का, एक
तसं नाही बोललो, त्यांना समजून सांगतो.
नका तूर्त नका, तूर्त नका. हे काय होईल थोडं बरं
तसं तुम्हाला त्रास दिले तर आणखीन आमचे काही ग्रुपचे कार्यकर्ते असेल तिथे तुम्हाला त्यांना आणखी तिथून मदत करतो म्हणलो.
बरं का दादा, काय होईल माहिती आहे का, ते म्हणजे थोडंसं आता किरकोळ आहे तर मग त्याला ते जास्त हे होईल, असं होतं, कौटुंबिक होत असतं. आणि आता ते काय
फॅमिली गोष्टीमध्ये होत असतात, मी मान्य करतो, मी त्यांना समजून सांगितलं, पण तुमच्या मुली थोडं वेगळ्या डिप्रेशनमध्ये आहे.
हां, नाही ते काय नाही, काय नाही, तिच्यात समजून सांगतो मी तुला. काय हो, चालेल.
समजून सांगा, काय हरकत नाही, पण तुम्ही काय करा, एकदा आणखी कॉन्टॅक्ट करा तुमच्या मुलीशी बोलून.
नाही ते येणारच आहे ते 2-3 दिवसांनी इकडंच आणायचे. आज जरा आमच्याकडे छोटासा कार्यक्रम आहे घरी, त्याच्यामुळे नाही येणार आहे, इकडेच येणार आहे.
अच्छा अच्छा. हां, ते कशामुळे चाललंय त्यांचा काय विषय?
काय नाही हो, किरकोळ आहे, काहीच नाही कारण.
फॅमिलीमध्ये असे काहीतरी गोष्टी त्यांनी बोलले मला, काय नवरावर शक वगैरे करतो, अशा प्रत्येक फॅमिलीमध्ये असतात.
नाही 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 तसं
मी त्यांना प्रत्येक दादा माझ्याकडे जे अडचणीचे लोक फोन करतात ना, मी त्यांना एकच सांगतो की तसं काही पाऊल वगैरे उचलू नका, असे वाईट पाऊल. फक्त काही चुकी झाली ना, पहिले आई वडिलांना कॉन्टॅक्ट करा तुमच्या, तिथून पण तुम्हाला मार्ग निघू शकतो तिथून.
नाही नाही, काही उचलणार नाही ते.
आणि आमच्यासारखे जर मदत करण्याचा प्रयत्न केलाय की त्यांना मी समजून सांगतो, नंतर कळतो.
येते. नाही नाही नाही
आणि नंतर पहिले अगोदर त्यांना गैरसमज होतात की हिला कसं काय फोन केलाय.
नाही, गैरसमज होतो, नका हे करू, इंटरफेअर नका करू.
हां हां हां, राईट राईट राईट.
आम्ही जेव्हा सांगू हो, नको नको.
नंतर मी त्यांना समजून सांगितल्यानंतर ना मग हा पूर्ण मार्ग निघतो.
हां, काय असतं माहिती आहे का दादा, आता जे नवीन जे जनरेशन आहे ना, थोडं पण सहन नाही करते, मुली पण आणि मुलं पण.
Right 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 right.
आणि ते म्हणजे एकाची नाही चुकी, त्याच्या दोघांची पण आहे, मुलीची पण चुकी आहे आणि मुलाची पण चुकी आहे.
अच्छा, मुलगा का जावई का दारू वगैरे पित नाही म्हणला?
नाही नाही, काय नाही, काय नाही.
अच्छा, मग असं काही गोष्टी
आणि किरकोळ कारण काही नाही, किरकोळ म्हणजे एकदम साधे साधे राहत होतं ते. पण मग ते
ह्याच्या छोट्या छोट्या गोष्टीमधून डिप्रेशनमध्ये जायचं नाही.
घरातलं नाही, डिप्रेशन मध्ये काय नाही काय.
मी बोलतो ताईंना, त्यांना पण समजून सांगतो, तुम्ही काय करा.
आता हे बघ, एकुलती एक मुलगी, आम्हाला पण कळतं ना, बरोबर आहे का नाही?
हां, राईट राईट राईट. बरं, खूप रडत होती तिने, त्यासाठी तुम्हाला बोललो मी.
पण मग कसं असतं, आम्ही आपण समजा वडिलांनी जास्त हे केलं तर मुलीच्या संसाराचं काय होतं, बरोबर आहे का नाही?
राईट. हम्म, हम्म,
किरकोळ कारण बरं, काही कारण मोठं असतं तर काय, तसं पण काही नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
ती जे बोलते तसं पण नाही, म्हणजे ती शक वगैरे काही नाही. मला तर आता पहिल्यांदा तुम्ही म्हणता म्हणून, पण काही नाही, तसं काय
मग तुम्हाला सांगितले नसेल त्यांनी, पण आता त्यांना एक मी त्याला समजून सांगितल्यानंतर मी ताई बोला तुमचे काय खरं कशामुळे टेन्शन तुम्हाला, कशाबद्दल तुम्हाला एवढा त्रास देतो म्हणलं, दादा थोडी थोडी गोष्टीवरून काय पण शक घेतात, असं करतात तसं करतात, त्यांनी बोलले.
नाही. नाही काय नाही, गेले असेल बोलून ती, तसं काही नाही.
हम्म.
बोलतो मी त्याच्याशी बोलतो, तूर्त नका हे करू.
हो.
कसं आहे माहिती आहे का, ते म्हणजे संसारात लगेच हे होऊन जातं, तुम्ही डायरेक्ट बाहेर हे केलं बा असं.
मदत मागितली असंच होतं ना मग ते.
आपण एक मदत करणे, आता मी दुसरं 4-5 मार्ग सांगितलं, सांगा ह्यामधून तुम्हाला कुठलं निवडा सांगा सांगा मला.
आहे पाहुणे रावळे भाऊबंदे.
मग त्यांना तिकडं नकोच म्हणले, मग त्यांना समजून सांगितलं मी की कोण दुसरे परकत असते म्हणून स्वतः जे आपले जे घरचे लोक, आपले जे घरचे लोक असतात ना ते आपलेच असते म्हणून समजून सांगितल्यानंतर वडील पण ठीक आहे, वडिलाला बोलते म्हणून मी वडिलाला तुमचा नंबर घेतलो तुमच्या त्याच्याकडून.
बरं का दादा. नाही आहे ना बाकीचे, बाकीचे पण आहे ना. हम्म, हम्म. नाही नाही नाही, ते तर लगेच मला घ्यायला आहे. आता नाही शक्य ना, आता मी रात्री नाईटला होतो आणि जवळ नाही ते रत्नागिरी इकडून काही जवळ आहे का मला सांगा बरं.
हो, तुम्ही निफाड तालुक्यामध्ये असता ना?
हो, मला सांगा बरं.
बरं, बरोबर, लांब आहे.
किती वेळ लागेल जायला यायला? मग 2 दिवस थांबलं पाहिजे ना लगेच.
तुमचा जावई पण एज्युकेटेड वाटतोय, काही इंजिनियर म्हणून सांगतोय काही असं काही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये.
हो, MBA चांगलं चांगल्या पोस्टला आहे. नाही नाही, एकाची नाही दोघांची पण त्याच्यात चुकी बरं का.
दोघांचे पण आहे का?
मुलीची मुलगी का जरी माझी मुलगी तर पण काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजे. सगळंच लावून धरून चालतं का?
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही काय करा, कॉन्टॅक्ट करा तुमच्या मुलीशी, मी पण ताईंना समजून सांगतो.
हां. हो हो, समजून सांगा काय.
ठीक आहे, ओके ओके दादा, ओके ओके. हॅलो.
हां सर, माझे सासूबाई होते त्यामुळे मला.
अच्छा, ते तुमच्या पप्पांसोबत बोलणं झालं. माझ्या अगोदर तुमच्या वडिलांसोबत बोलणं झालं का तुमचं?
हो, झालं होतं बोलणं त्यांच्यासोबत. मग त्याच्यानंतर ते आत्ता मला म्हणतात तू कोणाला कॉल केला, आपण सॉल्व करू, 2 दिवस त्यांच्यामध्ये मिळून मिसळून राहा असं बोलताय ते मला परत.
कोण?
माझे वडील.
अच्छा, बोललो त्यांनी, वडील पण म्हणते तर घरामधलं फॅमिली मॅटर आहे ते.
फॅमिली मॅटर आहे पण तुम्हाला सपोर्ट नाही. ते सुद्धा मला जर म्हटले ना का तू टेन्शन नको घेऊ, आम्ही त्यांना हे करू, तरी नाही. 2 वर्ष झाले अहो हेच चालू आहे.
ऐकून घेताय एवढं पण काय तुम्ही पण डिप्रेशनमध्ये जाऊ नका. तुम्ही पण शांत राहा आणि जास्त काही मनावर लोड घेऊ नका. होत असतात अशा फॅमिलीमध्ये गोष्ट. आणि तुमच्या आई वडिलांना सांगितल्यानंतर ते म्हणाले की आज कुठला तर कार्यक्रम आहे तुमच्या घरामध्ये, 2 दिवसांना येणार आहे तुम्हाला घ्यायला तिकडे.
ते परत काय करते माहिती का, माझे वडील तिकडे गेले ना, मी मला परत मारून हाणून इकडे पाठवून देते मला त्यांनी. मी माहिती का गरोदर होती माझ्या मुलीची वेळेस, या लोकांनी मला रात्रीचं 12 वाजता घराच्या बाहेर काढलं.
हां
रात्रीचे 12 वाजता मला माझ्या घरी नेऊन सोडलं. मला 4 महिने त्यांनी तिकडे ठेवलं होतं. मी गरोदर होती तेव्हा, तेव्हा टाकून दिलेली होती त्यांनी मला.
हां. नाही बोललो मी, बोलल्यानंतर बोलालेत की काय फॅमिली गोष्टी आहेत दादा, काय एवढं मोठं नाही म्हणतात.
आणि तरी यांना हातात हातात परत
आणि ते आजचा कार्यक्रम झाल्यानंतर मी 2 दिवसांना जाणार आहे मी तिथे जाऊन.
फॅमिली ते काय करते माहिती का, मी परत तिकडे गेल्यावरती परत जे आहे ते आहे, परत मला इकडे पाठवून देते बळजबरी.
हां.
हेच करताय ते. आत्ता मागे पण महिना झाला तेव्हा बैठक बसली होती.
अरे मी आता माझं त्यांना समजून सांगितलं, आता तुम्ही पण तुम्हाला पण समजून सांगतो, तुम्ही पण जास्त मनावर घेऊ नका. आणि आजचा कार्यक्रम झाल्यानंतर ना 2 दिवसांना येतो म्हणतात तुम्हाला घ्यायला.
तुमचं वडिलाचं म्हणणं असं आहे.
ते मला तुमचा फोन होण्याच्या आधी म्हटले मी येणार नाही, आणि आता ते मला असं बोलताय, तू मला असं बोलताय.
कसं माहिती आहे का, जे जे घरचे वेगळे कहाणी असतात, असंच मॅटर घरचे घरचे वेगळे वेगळे.
अहो मॅटर असतात, पण यांच्यासारखे लोक मी बघितले नाही.
हां.
मी पण जॉईंट फॅमिलीतली, शेतकऱ्याच्या कुटुंबातली मुलगी, 10 लोक आहे माझ्या घरात.
हं, हं, हं,
मला एक काका आहे, एक काकांना एक मुलगा आणि एक मुलगी, माझा मला एक सख्खा भाऊ आहे, माझी मम्मी,
हं, हं.
माझे आजी बाबा, आम्ही सगळे सोबत. मी अशी असं का?
सांगितलो सांगितलो मी तुमच्या वडिलाला समजून सांगितलं. वडील काय म्हणतात, दादा आजचा कार्यक्रम झाला ना तर 2 दिवसांना जातो मी, घेऊन येतो असं म्हणून सांगतात. सांगितलं मी त्यांना पण समजून, काय जास्त डिप्रेशनमध्ये जाऊ नका.
अक्षरशः मला माहिती आहे का, आता पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची वेळ आली माहिती आहे का, डायरेक्ट कंप्लेंट करायला, कारण की कोणीच माझा सपोर्ट नाही करत आहे.
आता काय असं काय करायला ते तुम्हाला मारायलेत का काय करायला ते लोक तुम्हाला?
मारतात, हाणतात, अहो खूप मला टॉर्चर करतात सारखे.
अच्छा.
दर ती 2 दिवस झाले का नवरा मला मारतो.
हं, हं.
ठीक आहे, मारणे मार, तुम्ही मारा, पण तुम्ही इतके गलिच्छ घाण घाण बोलता. सासरा सुद्धा नवऱ्याचं एक वेळ ठीक आहे हो,
तुमचं वडिलाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुमचं वडील काय बोलण्याचं वेगळंच हे करायला की दादा नाही.
सासरा मी तुम्हाला म्हटले ना, मी तुम्हाला म्हटले ना, नाही नाही करणार माझे वडील. मला माहिती माझे वडील कसे आहेत.
हां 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 हां
माझे वडील पण पॉलिटिक्समध्ये, पॉलिटिक्स म्हणजे सरपंच होते ते, त्यांना त्यांची इज्जत तरी, मुलीचं काही नाही त्यांना.
हां हां हां. अच्छा अच्छा. बोललो त्यांना, बोललोय मी. एक आज एक दिवस वाट बघा, 2 दिवसांनी येतात मला तुम्हाला घ्यायला त्याने. तुम्ही मग जावा, तुम्हाला जर असं वाटत असेल तर तिथून जावा मग पोलीस स्टेशनमध्ये, तिथं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फोन करा मला, तिथं मदत करू शकतो वाटल्यास तुम्हाला आणखीन.
पण मला पोलीस स्टेशनमध्ये मी जर गेली तर मला कोणीच घरात घेणार नाही. मी जायचं कुठं, तो एक प्रॉब्लेम मुलीला घेऊन.
हां हां.
काय हो?
आता तुम्हाला हे पण.
कट कर.
हॅलो.
हां सर.
तुम्ही काय करत आहे, तुमच्या वडिलांना पण बोललोय मी, वडील काय म्हणतात आजच्या दिवस थांबा, एक 2 दिवसांनी जातो म्हणतात.
आता
नसेल तर तुम्ही काय करा, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, मी तिथं बोलतो वाटल्यास तिथं जावा तुम्ही.
मला आत्ता पण मारायला येत होता तो
कोण?
नवरा.
नवरा बाहेर गेले ड्युटीला आज का?
नाही, घरातच.
बरं. मग ठीक आहे, जावा मग जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मग तुम्हाला वाटत असेल तर.
का थांबू 2 दिवस पडेल होतं.
बघा मग 2 दिवस थांबा, तुमचे वडील येणार आहे त्यासाठी म्हणतोय तुम्हाला, 2 दिवस थांबा, एवढं सहन केलं तुम्ही, 2 दिवस थांबा आणखीन. ठीक आहे.
हो.